राज्याच्या कारभारावर लक्ष ठेवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून राज ठाकरेंच्या नेतृत्वात शॅडो कॅबिनेटची स्थापना करण्यात आली होती. मात्र मनसेचा शॅडो कॅबिनेट पॅटर्न फेल झाल्यानंतर आता मुंबईमध्ये मनसेकडून प्रतिपालिका सभागृह भरवण्यात आले होते. दिनांक 26 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजता मुंबई महापालिकेच्या समोरील पत्रकार भवन येथे मनसेचे पहिले प्रतिसभागृह भरवण्यात आले होते. यामध्ये मुंबईतील रस्ते, आरोग्य आणि आपत्कालीन व्यवस्थापन या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. या प्रतिपालिका सभागृहात उपस्थित राहण्यासाठी मनसेकडून शिवसेना ठाकरे गटाचे नेते aaditya thackeray, भाजपचे मुंबई शहराध्यक्ष आशिष शेलार यासोबतच शिवसेना शिंदे गटाचे नेते मंत्री उदय सामंत यांना देखील निमंत्रण देण्यात आले होते. मुंबई महानगरपालिका ही दोन चाकांवर चालते, एक प्रशासन आणि एक लोकप्रतिनिधी. पण गेल्या 3 वर्षांपासून यातील लोकप्रतिनिधी हे चाक बंद झाले आहे. मुंबईत अनेक समस्या आहेत ज्यावर चर्चा व्हावी, मार्ग निघावा अशी जनभावना आहे. पण mahapalika सभागृह अस्तित्वात नसल्यामुळे या चर्चा होत नसल्याचं मनसेच्या निमंत्रण पत्रिकेत म्हणण्यात आलं होतं. याशिवाय राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून फक्त नागरिकांच्या समस्यांवर चर्चा व्हावी हा उद्देश असल्याचं मनसेच्या वतीने पाठवण्यात आलेल्या पत्रात म्हटलं होतं. त्यानंतर 26 एप्रिल रोजी pratimahapalika सभागृह भरवण्यात आले आणि यावेळी अनेक नागरिकांनी त्यांना भेडसावणाऱ्या समस्या तिथे मांडल्या आणि यावर प्रति महापौर यांनी भाष्य केले. आता या सर्व समस्या महापालिकेच्या आयुक्तांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहेत. त्यानंतर मनसे मुंबई शहराध्यक्ष sandeep deshpande यांनी टाईम महाराष्ट्राशी संवाद साधला असता ते नेमके काय म्हणाले ते पाहूया. महापालिकेचे सभागृह आयोजित करण्यात आलं होतं, त्याचा उद्देश साध्य झालाय का, काय वाटतं?
नाही, मला असं वाटतं लोकांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी एका व्यासपीठाची गरज होती. ते व्यासपीठ निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही केलाय आणि ते यशस्वी झालंय असं तर माझं 100% म्हणणं आहे. आवाज प्रशासनापर्यंत निश्चितपर्यंत पोहोचेल आणि आपल्या माध्यमातून या गोष्टी आयुक्तांपर्यंत पोहोचतील, महानगरपालिकेच्या प्रशासनापर्यंत पोहोचेल. लोकांच्या नेमक्या समस्या काय आहेत एवढं जरी त्यांना कळलं तरी खूप आहे.
यासोबतच जर तुम्ही जे म्हणाले होते की राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून सर्व राजकीय पक्षांनी येणं अपेक्षित होतं, तुम्ही आमंत्रणही दिलं होतं, तरी सुद्धा कोणी आलं नव्हतं, याबद्दल काय?
मला वाटतं ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. निदान नागरिकांच्या समस्येसाठी ते एकत्र यायला पाहिजे पक्षाने, अशी आमची अपेक्षा आहे.
यासोबतच सध्या राज्यभरात किंवा देशभरात बऱ्याच घडामोडी घडत आहेत आणि आता sandeep deshpande यांच्यावर एक मोठी जबाबदारी आहे की मुंबई शहरात जे अध्यक्ष आहेत ते यावरून ते आता sandeep deshpande ऍक्शन मोडवर आलेले आम्हाला सर्वांनाच पाहायला मिळत आहेत, याबाबत काय?
मी नेहमीच ऍक्शन मोडवर होतो, कधी इनॅक्शन मोडवर नव्हतोच मी.
आम्हाला नागरिकांच्या समस्यांना घेऊन ते पुढे येताना दिसत आहेत आम्हाला.
नाही, एक नवीन जबाबदारी साहेबांनी दिली मुंबई शहर अध्यक्षाची, तर त्याला न्याय देण्याचा प्रयत्न 100% माझ्याकडनं होईल.
मुंबईकरांच्या समस्या जाणून घेण्यासाठी तसेच त्यांच्याविषयी चर्चा करण्यासाठी मनसेकडून आता pratimahapalika सभागृह आयोजित करण्यात आलं होतं आणि या pratimahapalika सभागृहामध्ये अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली आणि आता मुंबईकरांच्या समस्या सुद्धा जाणून घेण्यात आलेल्या आहेत. तर या आताच आपण पाहिलं की sandeep deshpande यांनी सांगितलं आहे की या समस्यांचं कुठेतरी आता या समस्या आता आयुक्तांकडे मांडल्या जातील माध्यमांच्या माध्यमातून आणि त्यावर आता काहीतरी तोडगा निघेल असं सुद्धा त्यांनी मत व्यक्त केलंय. कॅमेरा पर्सन श्रुती चव्हाण सह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, mumbai.